शिरोळ तालुक्यातील गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडीमध्ये आज उत्साहात गौरीचं आवाहन करण्यात आलं. प्रत्येक घरातील सुवासिनी स्त्रिया पारंपरिक पद्धतीनं साज शृंगार, विविध सौभाग्य अलंकार परिधान करून गौरीचं पूजन केलं. आज प्रत्येक घरासमोर रंगबिरंगी रांगोळी काढण्यात आली होती. गौरीमध्ये चाफ्याची पानं, मक्याचा तुरा, विविध फुले, झाडांची डहाळी, रंगबिरंगी फुले आदी घेऊन सुवासिनी स्त्रिया नटून थटून गाणी म्हणत नदी विहिरीवर गौरी पूजण्यासाठी गेल्या. नदीतील 5-7 खडे घेऊन गौरीला पाण्यात थोडेसे बुडवून विविध फुलांनी गजरा लावलेल्या सजवलेल्या कळशी तांब्यात ठेवून पुन्हा घराकडे घेऊन आल्या. येताना गौरीची विविध गाणी म्हणत आल्या. घराच्या दरवाजातून ते गणपतीच्या मूर्तीजवळ तिथे गौरीची स्थापना करायची असते तिथेपर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवण्यात आले होते. रंगबिरंगी रांगोळी काढण्यात आली होती. कळशीला गौरीचे मुखवटे बसवून ताट चमचा घंटेने वाजवत गौरी प्रत्येक घरी स्वागत करण्यात आलं. गौरीला छान छान दागिने, फुलांचे हार, नव्या साड्या नेसवण्यात आल्या होत्या. गौरीसाठी गोडाधोडाच्या जेवणासह 16 भाज्या आणि पंचपक्वानांचा नैवेद्य गौरीला दाखवण्यात आला. गौरी गणपतीचे हे दिवस प्रत्येक घरात अविस्मरणीय आठवणीनं भरलेले असतात. प्रत्येक घरात उत्साह जल्लोष दिसून आला. प्रत्येक घरातील तरुणी स्त्रियांनी नऊवारी सहावारी साडी नेसून दागदागिने घालून अलंकार घालून नटल्यामुळं घरात उत्साहाचं वातावरण होतं. मराठी S न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूद.